भाच्याचा विश्वासघात करून स्वतःच्या घरामध्ये घरफोडी चोरीचा बनाव रचणारा फिर्यादी किरण सीताराम कुंभार, वय बेचाळीस, राहणार सुतारमळा, वांगी, तालुका कडेगाव हाच चोर निघाला असून त्याच्याकडून दहा लाख साठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. चिंचणी वांगी पोलीस ठाणे हद्दीत वांगी गावातील सुतारमळा येथे फिर्यादीच्या घरी घरफोडी चोरी झाली असून सदर घरफोडी चोरीमध्ये पंधरा लाख वीस हजार रुपये चोरीस गेले असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक गुन्ह्याचा छडा लावत असताना पथकातील पोलीस शिपाई अभिजित ठाणेकर, रोहन घस्ते यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळालेल्या आधारे सदर गुन्ह्यामध्ये घरातील चोरीस केलेली ल- रक्कम ही फिर्यादी यांनीच लपवून ठेवून घरफोडीचा चोरीचा बनाव रचला आहे अशी माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर फिर्यादी किरण कुंभार याच्याकडे पथकाने कौशल्यपूर्ण सखोल तपास केला असता गुन्ह्यात चोरीस केलेली रोख रक्कम ही त्यानेच राहत्या घरामध्ये लपवून ठेवली असल्याबाबत माहिती दिली. ही घरफोडी चोरीचा बनाव रचण्यापाठीमागचे कारण विचारले असता किरण कुंभार यांनी सांगितले की सदरची रोख रक्कम त्याच्या भाच्याने थोड्या दिवसाकरिता विश्वासाने ठेवण्याकरिता दिली होती, परंतु त्यातील काही रक्कम त्याने स्वतःसाठी खर्च केली होती. त्यामुळे सदरची रक्कम भाच्यास परत द्यावी लागू नये आणि इतर रक्कम स्वतः वापरायला मिळेल यासाठी त्याने ती रक्कम स्वतःच्याच घरी लपवून ठेवून स्वतःच्या कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त करून घरफोडी चोरीचा बनाव तयार केला आणि स्वतःच्या घरी घरफोडी होऊन पंधरा लाख वीस हजार रुपये रक्कम चोरी झाल्याबाबत स्वतःच फिर्याद देऊन गुन्हा दाखल केला असल्याची कबुली दिली. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकाने वांगी येथे जाऊन किरण कुंभार याने त्याच्या घरात लपवून ठेवलेली एकूण दहा लाख साठ हजार रुपये रक्कम पंचासमक्ष जप्त केली. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी चिंचणी वांगी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास चिंचणी वांगी पोलीस ठाणे करीत आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.